सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सर ग्राउंड 20 मेला सुरुवात होणार का? खूप सारे प्रश्न होते मुलांचे आणि खूप सारे त्याच्यावरती प्रत्येकाने आपले आपले मतं व्यक्त केलेले आहेत, अंदाज मांडलेला आहे. सो मला पण काही मुलांनी मध्ये भेटले त्यावेळी विचारलं होतं की सर ग्राउंड कशा पद्धतीनं आणि कधी चालू होईल वगैरे वगैरे, प्रत्येक जिल्ह्याचं कसं ग्राउंड चालू होणार, एकत्रच ग्राउंड चालू होणार की मागे पुढं होणार किंवा कसं होईल. मग काही मुलांनी त्याच्यावरती सांगितले की सर आता चालू कसं होणार, कारण की उन्हाळा एवढा मोठा आहे, असं असं वगैरे वगैरे वगैरे. कारण गेल्या वेळी एक मुंबईला तुम्ही बघितलं असेल एक कॅन्डिडेट त्याच्यामध्ये एक्सपायर पण झालेला होता. ओके, त्यानंतर मग ते जवळजवळ जी काही समिती होती त्या समितीने काय केलं, डायरेक्टली पूर्ण 400च्या ट्रॅकलाच मंडप मारून टाकलेला होता. अशा पद्धतीनं शेवटी शेवटी माझ्या मते स्पोर्ट्सचे ज्यावेळी मुलं होती भरतीला त्यावेळी काही ठिकाणी पाऊस पण पडलेला होता आणि त्यामुळं तिथलं ग्राउंड कॅन्सल होऊन दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड घेतलेलं होतं दुसऱ्या दिवशी. सो अशा पद्धतीनं कशा पद्धतीनं ग्राउंड होणार आहे याचा आता महत्त्वाचा विषय असेल तुमच्यासोबत. सो एक विनंती आहे सर्वांना की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. लवकर पटकन चेक करा, सबस्क्राईब केला असेल तर, नसेल तर पटकन करून घ्या. ओके, सो महत्त्वाच्या मुद्द्याला येऊयात की बाबा ही जी भरती आहे त्याचं ग्राउंड कधी चालू होणार आहे, असे सगळ्यांचे प्रश्न आहेत. एक 2-3 मुद्दे आहेत खूप महत्त्वाचे, त्याला हात घालूयात आणि त्यानंतर खूप महत्त्वाच्या विषयाला आपण जाणार आहोत. पहिली गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे जी काही निवडणूक चालू होत्या त्या निवडणुकीचा अंतिम टप्प्यामध्ये आता सगळं चालू आहे. त्यानंतर तिथं सगळा स्टाफ तिकडे गेलेला आहे. मुंबईचे काही कॉन्स्टेबल म्हणा किंवा इतर जिल्ह्यातले काही कॉन्स्टेबल, परिणामी गृहरक्षक दल किंवा हे आपलं होमगार्ड जे आहेत ते सुद्धा कमतरतेसाठी त्यांनासुद्धा बाकी जिल्ह्यातले आपले विद्यार्थी काय आहेत, परवा कोल्हापूरला सुद्धा काही विद्यार्थी मला भेटले, इतर जिल्ह्यातले आहेत, काही लोकांचा फोन पण आलेला, सर मी कोल्हापूरमध्ये आलो ड्युटीसाठी, होमगार्ड आहेत ते विद्यार्थी. म्हणजे एवढ्या पद्धतीनं आताच्या घडीला काय आपल्या मनुष्यबळाचा कमतरता आहे त्यांची. सो अशा पद्धतीनं हे एक चालू आहे. दुसरी गोष्ट, एक भरती प्रक्रिया राबवायची म्हटलं तर बाकी जिल्हे आहेत तिथं एवढा काय जास्त मदत लागत नाही, पण मुंबईला मात्र 100% जास्त दिवस लागतात याची नोंद घ्यायची आहे. पण पहिल्यासारखं आता होणार नाही आहे एक जिल्हा एक फॉर्ममुळे. ओके, सो अशा पद्धतीने एवढा वेळ लागणार नाही, पण उन्हाळा जोरात असल्यामुळे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, आता सुद्धा जर ग्राउंडला गेलं मॉर्निंगला आणि इव्हनिंगला सुद्धा जर गेलं 4-5 वाजता तरीसुद्धा एवढं जोरात ऊन लागतं की ग्राउंड करणं जमत नाही काय मुलांना. अशा पद्धतीनं ऊन असल्यामुळं जर एवढ्या मोठ्या लांब लांब भागातून, लांब लांबच्या जिल्ह्यातून मुलं जर येत असतील मुंबईला आणि मुंबईला जर ग्राउंड द्यायचं म्हटलं तर ते थोडंसं त्रासदायक होणार 100%. कारण की बाहेर पडायच्या आधीपासून जेवणाचे काही प्रॉब्लेम असतात, झोपेची कमतरता असते, टेन्शन असतं, त्रास असतं, ट्रॅव्हलिंग असतं, प्रॉपर झोप झालेली नसते, रेस्ट झालेली नसते, त्यामुळे मुलांवरती इफेक्ट हा होतच असतो. मग जरी ग्राउंड म्हणजे होम ग्राउंडवरती 50पैकी जर 42, 44, 45, 48 मार्क पडत असतील तर 100% 2 ते 4 मार्काचा फटका ग्राउंडला हा बसतो. त्याचं हे मेन रिझन आहे. सो कुठल्या क्लायमेटला भरती घ्यायचं ही जी कमिटी जर हुशार असेल तर त्या कमिटीवर ते सगळ्या गोष्टी डिपेंडिंग असणार आहेत असं मला वाटतं. कधी पण उठलं आणि ग्राउंड घेतलं तर ते कदाचित त्रासदायक होऊ शकतं कमिटीला पण आणि मुलांना पण, अशा पद्धतीनं. सो माझा असा विषय आहे की आता निवडणुका अंतिम टप्प्यात आहेत, थोड्या दिवसातच त्याचे रिझल्ट पण लागतील. पण काही मुलांचे असे प्रश्न तयार झालेले होते की सर मे महिन्यामध्ये ग्राउंड चालू होणार आहे, तर त्याच्यावरती तुम्ही सांगा. तर मे महिन्यामध्ये ग्राउंड माझ्या मते तुम्हाला सांगतोय, आत्ताची करंट कंडिशन काय सांगतोय. कालच तुम्ही बघितलं असेल एक 3 ते 4 जिल्ह्यांच्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त जिल्ह्यांचे काय लागलेले आहेत, ज्या मुलांनी डबल फॉर्म भरलेले आहेत त्या मुलांची यादी लागलेली आहे. फॉर एक्झाम्पल पुणे ग्रामीण 266, बाकीच्या काही जिल्ह्यांचे पण बघितलं मी, शेअर पण केलेले आहेत, 126 वगैरे असे समथिंग आहेत. सो एकंदरीत ह्या सगळ्या जिल्ह्यांच्या ह्या डबल फॉर्मच्या याद्या पहिला लागतील, त्यांना सेम बोलवलं जाईल आणि ते पहिला मुद्दे क्लिअर केले जातील याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ह्या दिवसाला ह्या गोष्टीला एक आठवडा तर 100% लागू शकतो. बाकीच्या जिल्ह्यांच्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ग्राउंड चालू होऊ शकत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर डबल अर्जाचा विषय जर आठवडा किंवा जर 10 दिवस लागले पुढे पूर्ण यादी परत एकदा करायला, तर मग ही गोष्ट वेळ खाऊ आहे याची नोंद घ्यायची आहे. तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे 20 मेला जर ग्राउंड चालू केलं तर उन्हाचा एवढा तडका आहे, 2 टाईममध्ये जर घ्यायचं म्हणून तरी पण त्रासदायक होऊ शकतं. आणि संध्याकाळी 5:30, 5, 5:30मध्ये सुद्धा ऊन आहे आणि जर घेतलं तरीसुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो मुलांना, कारण की त्यांना काय होणार, त्याचे मार्क कमी पडणार, कारण की खूप मोठ्या प्रमाणात उन्हाचा फटका त्या मुलांना 100% बसणार. तर ग्राउंड चालू कधी व्हायला पाहिजे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मी 1-2 दिवसामध्ये महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे की 100% ग्राउंड कधी चालू होऊ शकतं. एक आपला म्हणजे माझ्या अभ्यासानुसार माझा अंदाज मी तुम्हाला सांगणार आहे 100% की बाबा ग्राउंड कधी चालू व्हायला पाहिजे आणि त्याचं रिझन काय, हा विषय म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर सांगतोय, नसेल तर ज्या मुलांची तयारी 100% झाली त्यांना काही प्रॉब्लेमच नाही, ते कधी पण चालू होऊयात. मी काल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पोल पण टाकलेलं होतं की बाबा तुमची कशा पद्धतीने तयारी झालेली आहे, किती मार्कांची तयारी झालेली आहे, 26 ते 30 वगैरे असं त्याचे मी टप्पे केलेले होते. तर मी बघितलं काही मुलांनी अजून सुरुवात पण करायला नाही, काही मुलांची मनं पण लागत नाहीत, ते सगळं मला माहिती आहे, कारण मी अक्षरशः मुलांच्या अगदी जवळ जाऊन बसलेलो होतो अक्षरशः कमी वेळामध्ये.
सो त्यांनी एक आपल्याला जवळ घेतले, त्या मुलांसाठी खूप महत्त्वाचा विषय मला आज तुम्हाला सांगायचा होता की सर 20 मेचं ग्राउंड चालू होणार का? तर माझ्या मते 20 मेला ग्राउंड चालू होऊ शकत नाही आहे, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, काही मुलं म्हणतात की सर वयवाढीचा विषय किंवा SCBCचा दाखला निघायला नव्हता, त्यामुळे 15 तारखेनंतर काही मुलांचे दाखले निघलेत, त्या मुलांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, त्यांनी फॉर्म भरायला नाही आहे. हे पण एक गोष्ट मी बघितली, कारण की नांदेडची जी सभा झाली म्हणजे हे जी इलेक्शनची वगैरे, त्यावेळी मुख्यमंत्री ची क्लिप एक सगळीकडे व्हायरल झाली होती की त्यांनी सांगितलं होतं की अजूनसुद्धा मी मुलांना न्याय देणार आणि मुलांना काय करणार होतो, वयवाढ किंवा फॉर्म भरायला डेट अजून वाढवून देण्याचा प्रयत्न करणार होतो. पण नंतर इलेक्शन लागलं आणि मग प्रत्येकाचा विषय चालू आहे की पुढची 5 वर्ष कसे ACमध्ये बसून आपलं तेवढं घर चालवायचा हा विषय त्या आमदार खासदारांचा, त्या मुख्यमंत्र्याचा, त्या उपमुख्यमंत्र्यांचा, तो त्यांचा विषय आहे. हा विषय त्यांचा जसा आहे तसा आपलीसुद्धा ही भाकरी आहे. सो आपल्या भाकरीसाठी आपण प्रयत्न करायलाच पाहिजेत, आपल्या वर्दीसाठी आपण प्रयत्न करायलाच पाहिजेत. त्यामुळं काही पण उद्या ग्राउंड सोडू नका, ग्राउंड कधी पण उद्या 100% प्रयत्न करत राहा, 100% प्रयत्न करत राहा, जेणेकरून कधी पण ग्राउंड चालू झालं तर तुम्हाला काय होणार आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट, उन्हाळ्यात जर ग्राउंड चालू झालं समजा 20 मेच्या दरम्यान किंवा एंडिंगला मेच्या किंवा जूनला जरी चालू झालं तरीसुद्धा उन्हाचा तडका हा असणारच आहे आणि मध्ये आधी एवढा मोठ्या प्रमाणात वादळ वारं होते, पाऊस पडतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो कधी घ्यायचं काय घ्यायचं हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मुंबईच्या भरतीला थोडा इतर जिल्ह्यांच्या कम्पॅरिझनमध्ये थोडा वेळ लागतो, त्यामुळं ती भरती थोडासा विचारपूर्वक चालू करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट, आत्ता प्रॅक्टिस करत असताना योग्य तो डाएट, योग्य ती विश्रांती आणि बाकी सगळीकडे फोकस करा. कारण की जर एखादा इंजुरी झाला तुमच्यातला प्लेयर किंवा एखादी मुलगी, तर आर म्हणजे रेस्टच आहे. तुम्हाला जे त्याचा जो फॉर्म्युला आहे राईसचा, आरमध्ये पहिला जो आर आहे तो रेस्टचा आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, लक्षात ठेवा. तुमची झोप जर पूर्ण झाली नाही आणि तुम्ही जर कंटिन्यू ग्राउंड करत राहिला तर 100% तुम्हाला कोणत्या तरी इंजुरीला सामना होणार म्हणजे होणार. सो प्रॅक्टिस करत असताना proper stamina workout, endurance practice, strength practice असेल, स्टॅमिना प्रॅक्टिस असेल आणि सगळंच काही असेल, फ्लेक्झिबिलिटी असेल आणि बाकी सगळंच त्याच्यावरती फोकस करा. ज्या गोष्टी जमत नाहीत त्याला वाढवण्याचा प्रयत्न करा आणि ज्या गोष्टी जमतात त्या गोष्टी तर त्या थोड्या कमी कमी प्रमाणात जर केला, म्हणजे समजा एखाद्या मुलाचं 1600 मीटर चांगलं बसतंय तर तो 1600वरती जोर न देता तुमचा जर गोळा जर कमी जात असेल किंवा 100 मीटर कमी जात असेल तर त्या स्प्रिंटसाठी प्रयत्न करा की बाबा त्याच्यामध्ये स्पीड वर्कआउट कसा वाढवला पाहिजे वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. सो पाहूया कशा पद्धतीनं त्याच्यावरती सुद्धा आपल्याला काही पर्याय करता येतो का, कारण प्रॅक्टिस आणि दुसरी गोष्ट हे कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणात आहेत. किती सांगितलं होतं, एकास 112 म्हणजे 112 मागे एक मुलगा काहीतरी आहे. सो त्यातलं एकच घेणार, 112 पैकी 111 मुलं ही बेरोजगार होणार, याची नोंद घ्यायची आहे. सो ही जी आताची जी आहे लास्ट भरती असेल, ह्यानंतर एवढी मोठी भरती पडणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. लगेच पडेल सांगता येत नाही, कारण कोविडच्यामुळे हे जे वॅकेन्सी तटलेल्या होत्या त्या वॅकेन्सीमुळे तुम्हाला ह्या गोष्टीचा फायदा झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, जरी वॅकेन्सी रिक्त असतील तरीसुद्धा प्रशासन किंवा शासन, महाराष्ट्र शासन भरती मोठ्या प्रमाणात काढत नाही, कारण की त्याच्या अर्थखात्यावरती त्याचा खूप मोठा परिणाम होत असतो. स्वतःच्या घरामध्ये 1000, 10,000, 7,000 कोटी, 20,000 कोटी जर आले तरी पण चालते, पण एखाद्या गरीब घराण्यातल्या मुलांमध्ये एक महिन्याचा पगार 30,000 स्टार्टिंगचा गेला तरी त्यांना चालणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. जे आहे ते आहे. सो आता कॉम्पिटिशन ही खूप मोठी आहे आणि ह्याच्यात जर वेटिंगला राहिला तर वेटिंगच्या मुलाच्या बाजूनं काय दुःख असतं त्या वेटिंगच्या मुलांना विचारा. एकदम वाईट दुःख आम्ही सोसलेलं आहे, आम्ही भोगलेलं आहे, आम्ही बघितलेलं आहे, मुलांसोबत मी उपस्थित राहिलेला आहे, लक्षात ठेवा. सो तिकडं तुम्ही जाऊ नका. आत्ता एक लक्षात घ्यावा की एक एक मार्क खूप महत्त्वाचा आहे. एक एक मार्क आपल्याकडे असे हजारो विद्यार्थी जे एका मार्काने वेटिंगला आहेत, ज्यांचं वय निघून गेले, ज्यांचं एज बार झाले, त्या मुलांचं ती मुलं आता अशा अवस्थेत आहेत की बघायला नको. सो प्रत्येकाला विनंती आहे की बाबा जर त्यांचा शेवटचा चान्स आहे त्यांनी तर कस लावा, 100% प्रॅक्टिसमध्ये भर द्या. जमलंच तर मी ऑनलाईन बॅच चालू करण्याचा प्रयत्नसुद्धा करतोय मुलांसाठी, मुलींसाठी सुद्धा. त्याच्यावरती थोडाफार विचार चालू आहे की बाबा ऑनलाईन शेड्यूल करून त्या मुलांसाठी एक ठराविक थोडीशी फी लावून त्या मुलांसाठी थोडंसं प्रयत्न करूया, कारण की महाराष्ट्रातली मुलं एकत्र आणून एकाच वेळी तो विषय जो मी अगोदर बोललेला होतो तुम्हाला की बाबा मला 2 महिने जर दिलात तर तुमचं 44+ ग्राउंड करून द्यायचं काम आपलं, म्हणून मी आधी सांगितलं होतं. त्या आशेवर पण काही मुलं माझे बसलेले आहेत, त्या मुलांना पण सांगतोय, कारण की कमीत कमी 200-300 प्लस मुलं येतील एकाच वेळी, त्यांचं एका ठिकाणी ठेवणं त्यांना पॉसिबल नाही आहे. आणि आत्ता जर पावसाळ्याच्या नंतर ग्राउंड झालं तर मग प्रॉब्लेम आहेत, 3-4 महिन्याचा पिरियड आहे. सो घरी बसूनसुद्धा तुम्हाला करता येते. याच्या आधी आपण वनरक्षकची बॅच बाहेर पडलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपली मुलं भरती झालेली आहेत ऑनलाईन बॅचची. सो प्रयत्न करूयात की बाबा कशा पद्धतीनं काय कसं करायचं. पण आत्ताच्या घडीला करंटची जे सिच्युएशन आहे त्याच्यावरून मी सांगतोय की बाबा डबल फॉर्मचा मुद्दा पुढं आलेला आहे, जोपर्यंत तो क्लिअर होत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं ग्राउंड होऊ शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो याच्या व्यतिरिक्त अजून पण तुमच्या शंका असतील तर 100% कमेंट करायला विसरू नका. फायनल ग्राउंड कधी होईल हे मी तुम्हाला एक 2-4 दिवसामध्ये सांगेन. त्याच्यानंतर तुम्हाला अजून काही शंका असतील तर 100% तुम्ही कमेंट करायचे आहेत. ओके, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर 100% चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. सो तिथे जाऊन तुम्ही काय करायचं आहे, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. ओके, आपल्या चॅनलकडून जे जे काही मुलं आता 40 मार्क, 35, 36, 38, 40, 26, 28 वगैरे वगैरे इथं असतील त्यांना एक सूचना आहे, तुम्ही अजूनसुद्धा कस लावा, कारण की तुमच्या होम ग्राउंडच्या मार्कांपेक्षा 2 ते 3-4 मार्क तुम्ही 100% फायनल ग्राउंडला कमी येऊ शकता. सो याची नोंद घ्यायची आहे, कारण की तुम्हाला त्याचे रिझन सांगितले, कारण की ट्रॅव्हलिंग आणि रेस्ट, विदाऊट रेस्ट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येत असतात. सो ह्या गोष्टीकडे तुम्ही काय करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. जर तुम्हाला इकडे 46 48 पडत असतील तर तुम्हाला फायनल ग्राउंडला 44सुद्धा पडू शकतात, 42 पण पडू शकतात वगैरे वगैरे. याचा सगळा विषय हा क्लायमेटचा आहे, याची नोंद घ्यायची. ओके, माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.